नमस्कार जागृत पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, mahafyjcadmissions.in या वेबसाईटवर आपण तात्काळ गेला तर तुम्हाला तिथं एक अनाउन्समेंट दिसते. त्या अनाउन्समेंटमध्ये असं म्हटलेलं आहे की कोटा अंतर्गत राखीव जागावर जे विद्यार्थी प्रवेश घेऊ इच्छित आहेत त्यांच्यासाठी ही पहिली फेरी सुरू होत आहे. ते 24 जून 2025 सकाळी 10 वाजल्यापासून ते 25 जून 2025 संध्याकाळी 6पर्यंत. त्यामुळं जे विद्यार्थी इनहाऊस कोटा, अल्पसंख्याक किंवा मॅनेजमेंट कोटा अंतर्गत प्रवेश घेऊ इच्छित आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांनी किंवा अशा पात्र विद्यार्थ्यांनी त्यांच्या Login मधून प्रवेश अर्जाचा भाग 2 म्हणजे उच्च माध्यमिक विद्यालयाचा पसंतीक्रम देणं आवश्यक असणार आहे. त्याशिवाय तुम्हाला पुढं प्रवेश तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळं तुमची संमती ऑनलाईन पद्धतीनं जे आता सांगितले त्याप्रमाणे नोंदवणं आवश्यक असणार आहे. आता पसंतीक्रम उच्च माध्यमिक विद्यालयाचा देताना व्हॅकन्सी लिस्ट तपासून बघा, म्हणजे तिथं तुम्हाला व्हॅकन्सी किती आहेत, मॅनेजमेंट कोटा प्रत्येक जो आहे त्यामध्ये तुम्हाला ते दिसेल. त्याप्रमाणे कॉलेजचा पसंतीक्रम हा तुम्ही ठरवू शकता. ही बाब अतिशय तातडीची असणारी आहे, कारण आज आणि उद्यापर्यंतच तुम्हाला वेळ असणार आहे. त्यामुळे ही जी अतिमहत्वाची बातमी असणार आहे ती इतर विद्यार्थ्यांच्यापर्यंत तात्काळ पोहोचवणं गरजेचं आहे. त्या पद्धतीने आपण ती पोचवावी. धन्यवाद.